नमस्कार मित्र हो, आपण जर पाहिलं इकडं शिराळा, भिसे वाघोली या काही भागामध्ये पाऊस फार कमी आहे. आम्ही व्हिडिओही केलेले आहेत, सगळं काही या ठिकाणी दाखवत आहोत. आमची विनंती आहे यासाठी आम्ही इथं काही जाहिरात म्हणून किंवा कुणाच्या सांगावांगीवर नाही, पण आमचे मित्र वायाळ, भिसे मामा यांनी सांगितलं की इकडं पाऊस फार कमी आहे आणि आम्हाला खोटं वाटलं, कारण सगळीकडं पाऊस असताना इकडंच पाऊस नाही म्हणजे नेमकं काय भानगड आहे. तर आमचे मित्र पाखरे मालक आम्हाला भेटलेले आहेत. मी आठवण केली आणि पाखरे साहेब हजर झाले. आम्ही ग्रामपंचायतमध्ये बसलेले आहोत. तर मित्र हो, एकच म्हणणं, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Marathwada Neta यूट्यूब. धन्यवाद. मित्र हो, आपण आता आहोत रायगव्हाण या धरणावर आणि काल जेव्हा रायगव्हाणचे नेते मिस्टर सरपंच वायाळ यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी पाऊस फार कमी आहे, मग यानंतर मी अनेक लोकांशी संपर्क साधला. लगेच तसे आपल्या या ठिकाणचे शाखा अभियंता ज्यांच्याकडे उपअभियंत्याचा चार्ज आहे जगदाळे यांनाही विचारलं. नंतर या भागातले जागृत नेतृत्व कृषीभूषण बीबी ठोंबरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं पडलं 40% धरण भरलंय, काही जण ते जेई म्हणतात 10% भरलंय. एकंदरीत सगळीकडं पाण्याने हाहाकार होत असताना पलीकडं कळंब आणि अलीकडं लातूर या सीमेवर डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री आणि विलासरावजी मंत्री असताना रायगव्हाण हा प्रकल्प उभारण्यात आला. या ठिकाणाहून मला वाटतं भिसे वाघोली पाणी पुरवठा या ठिकाणाहून विविध गावाला होतो. तांदुळजा, भिसे वाघोली,
गादवड, शिराळा,
गादवड, शिराळा इथं होतो, खुटेपळ, माटेपळ इथं होतो,
टेपळ, माटेपळ, बोसा निळकंठ, बोसा निळकंठ
भोसा, निळकंठ इथं होतो,
आणि कळंब तालुक्यातले रायगाव, बोरगाव, नायगाव,
या ठिकाणी होतो. पण मुरुड तर कुणालाही खरं वाटणार नाही की इथून 15-20 किलोमीटर अंतरावर प्रचंड पाऊसच पाऊस, पिकाला पाणी लागलं, पिकं आडवे पडले, सोयाबीन आडवं पडलं आणि इथं मात्र हा रायगव्हाण हा मोठा प्रकल्प आहे, मध्यम प्रकल्प आहे. आणि आपण या प्रकल्पाच्या या पाणी पुरवठा योजनेच्या या ठिकाणी उभे आहोत.
योजना.
आमच्या बाजूला वायाळ साहेब मार्केट कमिटीचे माजी संचालक आणि भिसे वाघोलीचे नेते. मग मी सकाळी भिसे वाघोलीच्या मामाला विचारलं की मामा काय म्हणते अवस्था, कारण काय होतं बऱ्याच वेळा अर्धवट ज्ञान असल्यानंतर आपल्याला चुकीची माहिती लोकांपर्यंत, आणि मी थोडा संवेदनशील पत्रकार आहे. भिसे वाघोली, शिराळा, रायगव्हाण आणि खुंटेफळ या
तांदूळच्या विहिरी आहेत किती पाणी पुरवठा तांदूळजा, बोरगान
हा तिथं मध्ये पांदुर्जाच्या वगैरे विहिरी आहेत.
पाणी पुरवठा.
आमचे आप्पा बाबाचे भक्त कोणते भिसे, नाव काय, बाळासाहेब भिसे पाटील भिसे यांनी सांगितलं की म्हणजे हे कोणालाही खरं वाटणार नाही, शासनालाही.
बाळासाहेब पाटील.
उलट मी सकाळी तहसीलदार लातूर यांना विचारलं, साहेब आपल्याकडं नाही म्हणजे जेमतेम पाऊस आपल्याकडं कुठंच कमी नाही. मी म्हणलं मी तुम्हाला काही छायाचित्र काढून देतो आणि काही जे छोटे पाझर तलाव आहेत त्याच्यामध्ये जे खड्डे असतात ते सुद्धा भरलेले नाहीत. तर वायाळ साहेबांना मी विचारतो की वायाळ या ठिकाणच्या पाण्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता, किती वर्ष झालं हे धरण भरून?
नाही, साधारण हे रायगाव मध्यम प्रकल्प हा 88-89 झालेला आहे. तुम्ही म्हणताल तसं डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री असताना आणि विलासराव देशमुख साहेब मंत्री असताना हा प्रकल्प झालेला आहे. आणि हा प्रकल्प धाराशिव आणि लातूर या दोन्हीच्या बाउंड्रीवरचा प्रकल्प आहे. दोन्ही कळंब तालुका आणि लातूर तालुक्यातल्या लोकांच्या या ठिकाणी जमिनी गेलेल्या आहेत.
हा
आणि ही प्रकल्प गेल्या 10-20 वर्षापासून मी अनुभवतो.
हा
एक 4-5 वर्षातून एकदा प्रकल्प भरतो, अशी परिस्थिती या प्रकल्पाची आहे.
हा हा
त्याचं कारण असं आहे की आम्ही ऑब्झर्व केल्याप्रमाणे जर बघितलं तर दरवर्षी ही प्रकल्प पाऊस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये चौकड हाहाकार माजवितो, परंतु आमचा काही भाग जो आहे ह्या कळंब शिराढोणपासून हा टप्पा इकडं बार्शी रोड आणि इकडं कळंब रोड, म्हणजे दक्षिणेला बार्शी रोड आणि उत्तरेला कळंब रोड, ह्या दोन्हीच्या टप्प्यामधनं फार कळंबच्या अलीकडनं धानुरेपासून तो इकडं गातेगाव चिंचोली चिकुर्डेपर्यंत हा मधला टप्पा फार पाऊस कमी होतो.
हा हा
दरवर्षी अशी परिस्थिती आहे. गेल्या वर्षीही ह्या प्रकल्पामध्ये अतिशय थोडं पाणी राहिलं होतं, पण शेवटला परतीच्या पावसाला जाता जाता मुरुडला अति पाऊस झाल्यामुळे आपण ऐकलं होतं की मुरुडच्या सगळ्या रस्त्यांनी ही पाणी घरामध्ये पाणी गेले, तेवढ्यामुळं ही प्रकल्प गेल्या वर्षी 50-60% भरला होता.
बरं, आता हे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी कोण्या कोण्या गावाहून येतंय?
हा, जी की मुरुडच्या वरनं आपली रेल्वे गेलेली आहे, तिथून ते पार इकडं निपाणी, वडगाव, ढोराळा या तिथं जी शिवोर पीर आहे त्या ठिकाणाहून पाणी ह्या पाडोळीकडून त्या मार्गे एक पाणी इथं येतं.
हा
इकडून माटेपळ, खुंटेपळ ह्या गाव, खुंटेपळचं नाही सॉरी, माटेपळ, मुरुडचा भाग ह्या भागातून इकडं पाणी येतं.
मी आपला आभारी आहे. मित्र हो, एक लक्षात ठेवा की निसर्गाचं कसं चित्र असतं, पडतंय तिथं खूपच पडतंय. खरं म्हणजे वैज्ञानिकांनी, शास्त्रज्ञांनी सुद्धा विचार करायची गरज आहे की नेमकं इकडंच का पाऊस पडत नाही. आणि पाऊस पडत नाही असं जर म्हटलं तर लोक म्हणजे लई पाऊस पडला, लई पडला तर मग गेला कुठं काय? तर काही जण म्हणजे कॅचमेंट एरिया म्हणजे येणारं पाणी जे आहे ते कमी आहे, पण मुळातच या भागामध्ये पाऊस कमी पडला. आपण काही छायाचित्र तुम्ही पाहणार आहात की ज्या छायाचित्रामध्ये छोट्या छोट्या पाझर तलावातले खड्डे खोदकामाचे ते सुद्धा भरलेले नाही.
भरलेले नाहीत. आमच्या इथं पाझर तलाव आहे एक मडकी म्हणून, तिथं तर कसलंच पाणी नाही आलं.
हा मडकी, आता आपण तेही चित्र तुम्ही हा हा
आता ह्याच्यामध्ये काय होतंय बद्दल साहेब की आम्ही बघतो, अनुभवतो आम्ही. ह्या मध्ये आमचा रायगाव प्रकल्प असेल किंवा आमचे छोटे छोटे पाझर तलाव असतील, ही पाझरून भरतात.
हा हा
जी की थोडा थोडा बारीक पाऊस पडतो आणि पाझर वरच्या वरून मुरुमामधून जी सुटतो ते पाझरून थोडं थोडं पाणी भरतात, पण वाहून येऊन पाणी भरणं गेलं.
चला शेख साहेब. हा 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 हा
जी की त्यानं वाहून आलेल्या पाण्यानं दबाव येऊन पाणी जमिनीमध्ये मुरलं पाहिजे, ही होत नाही.
हा
आणि म्हणून आमची ह्या अनेक या लातूर जिल्ह्याच्या किंवा कळंब उस्मानाबाद जिल्ह्याच्या सगळ्या नेते मंडळीला आमची विनंती आहे. ह्या भागातला एक प्रतिनिधी म्हणून, राजकीय प्रतिनिधी म्हणून मी एक आपल्या सर्वांच्या वतीनं, ह्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांच्या, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं माझी विनंती आहे या नेते मंडळीला की ह्या रायगाव प्रकल्पामध्ये जो मांजरा प्रकल्पामधून वाहून जाणारं पाणी आहे, ती पाणी आमच्या ह्या मांजरा धरणाचं वाहून जाणारं पाणी लाचरा बॅरेजेसवर त्याची योजना पंपाद्वारे या ठिकाणी उचलून आमचं तळ भरण्याची योजना मंजूर झालेली आहे असं मी ऐकतोय.
हा
तर ती योजना आमची जर झाली तर आमची ह्या 5-50 गावं जे आहेत ह्या तळेवर अवलंबून राहणारे, मग ती शेतकरी असतील किंवा प्यायच्या पाणी पुरवठ्याचे योजना असतील, ही आमचा कायमचा प्रश्न मिटून जाईल. म्हणून माझी नेते मंडळीला विनंती आहे, संबंधित इथल्या आमदारांना, कळंबच्या आमदारांना, या सर्वांना आमची विनंती आहे की ह्याच्याकडे लक्ष देऊन ही लाचरा बॅरेजवरचं पाणी वाहून जाणार. आता काल आपण बातमी लावलेली तुम्ही ऐकली की 21 TMC पाणी मांजरा धरणातून वाहून गेलं खाली.
पण आमच्या रायगावांमध्ये पाणी काहीच नाही आलं. जर आमची ही योजना झाली असती तर ही तळ आज आमचं भरलेलं दिसलं असतं साहेब. परंतु आमच्या ती योजना करावी मंजूर अशी आमची नेते मंडळीला विनंती आहे सर.
तर शासनाने या गोष्टीचा गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे की वायाळ मार्केट कमिटी ग्रामपंचायत सोसायटीच्या माध्यमातून नेतृत्व करतात आणि शासनाने जर वाहून जाणारं पाणी मग कॅनल नसेल, पाईपलाईन वगैरे जर केलं तर, कारण इथं जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचा कार्यक्रम झाला.
हो
ठीक आहे.
साहेब, विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना ही कॅनलद्वारे योजना मंजूर झाली होती आणि 60 कोटीचा तो योजना होती, त्याचं टेंडर सुद्धा झालं होतं साहेब.
हां.
परंतु साहेब मुख्यमंत्री पदावरून गेल्यानंतर त्याची टेंडरही बारगळले आणि कामही झालं नाही. आजपर्यंत ही योजना होऊ शकली नाही. आम्हाला फार मोठं पश्चिम महाराष्ट्रातून आणा म्हणत नाही आम्ही पाणी, फक्त इथलं मांजराचं भरून वाहून जाणारं जे पाणी आहे धरणाचं, फार फार झालं 10-15 किलोमीटर 20 किलोमीटरचं अंतर आहे. एवढी योजना जरी केली तर या 5-50 खेडेली आमच्या त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे.
बरं, या रायगव्हाण धरणावरून ज्या पद्धतीनं ह्या वेगवेगळ्या गावाला पाणी पुरवठा आहे, तसं इथं रायगव्हाणचे कॅनाल न किती एकर जलसिंचनाखाली येते काही माहिती आहे का?
बघा, हा याचा उजवा कॅनलचा जो भाग आहे तो पार 600 पर्यंत गादवड, मसला, वाघोली आणि सारसापर्यंत असा गेलेला आहे.
हां हां
आणि तो साईड आहे ती तांदूळजेपर्यंत गेलेला आहे सर, म्हणजे बाउंड्रीला अंबाजोगाई बाउंड्रीपर्यंत ह्याचा कॅनल गेलेला आहे.
हां हां. अच्छा.
परंतु शासनाचं या आमच्या प्रकल्पावर कसलंही लक्ष नाही किंवा संबंधित अधिकाऱ्यांचं नाही.
हां.
कॅनल नादुरुस्त आहे, 10-10 वर्षे झालं कॅनल नादुरुस्त आहे. काही काही ठिकाणी तर बुजून गेला सर कॅनल आणि पाणीही भरत नाही, त्यामुळे कॅनल दुरुस्त करायचाही प्रश्न आला नाही.
तर मित्र हो,
अशी परिस्थिती आहे.
कळंब आणि लातूर तालुका म्हणजे दोन गावचा पाहुणा उपाशी, म्हणून लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड, कळंब उस्मानाबादचे आमदार कैलास पाटील, इकडचे खासदार आपले डॉक्टर काळगे आणि इकडचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लक्ष घातलं तर निश्चितच या प्रकल्पाला गती येऊ शकते.
हो, कैलास पाटील, खासदार कोळगे, काळगे, ओमराजे. हो.
तर आमचा हा प्रयत्न काय की लोकांना वास्तव दाखवावं आणि जेव्हा वायाळ म्हणाले, भिशेमामा म्हणाले, म्हणून मी जाणीवपूर्वक आज या ठिकाणी आलेलो आहे.
तुकाराम भिसेवाघोली.
गाव काय करता उद्योग?
मी रिटायर मुख्याध्यापक आहे.
बरं.
शेती करतो मी.
अच्छा, काय प्रॉब्लेम काय पावसाचा नेमका प्रॉब्लेम काय?
हां. या मधल्या टप्प्या 10-12 गावा खेडेगावामध्ये पाऊस कमी प्रमाणात त्याच्यामुळे झाली, पण या
सगळीकडे तर अतिवृष्टी झाली.
काहीच नाही हो, आमच्या इथं नदीला पाणी नाही, नदीला पाणी नाही.
मधल्या 10-15 गावामध्ये पाऊस एकदम कमी असल्यामुळं नदीला पाणी नाही, दोन्ही तळे कोरडे फट आहेत.
भिसे वाघोलीच्या मडकी या तळ्यावर आपण आता आहोत आणि या ठिकाणी आता हे सगळं तळं दिसतंय. या ठिकाणी हे जे थोडं पाणी दिसतंय ना, हे थोडंसं काय हे पाणी हे पाझरून आलेलं आहे. म्हणजे पाऊसमान इकडं बिलकुल नाहीच्या बरोबर आहे. कारण आपण जर म्हणलं एवढं मिलीमीटर एवढा सेंटीमीटर पाऊस पडला म्हणत असताना मडकी अर्थात
पाझर तलाव, पाझर तलाव
तलावात किती दयनीय अवस्था आहे आणि एकीकडे किती अतिवृष्टी, किती नुकसान, काय सगळं घोटाळ्याच घोटाळा. आणि इकडं मात्र ही आपण पाळूवर उभे आहोत आणि आपल्याला बघायला मिळतंय की या ठिकाणी बिलकुल पाऊसच नाही. मायबाप सरकारनं या सर्व गोष्टीची दखल घ्यावी. नेमकं काय घडलंय आणि हे सगळं घोडपेंड खातंय हा सुद्धा तेवढाच गंभीर विषय आहे.
बरोबर.
तर या संदर्भात हे वाया यांना मी विचारतो की किती दिवसापूर्वी हे गेल्या वर्षी तळं भरलं होतं का?
नाही भरलं गेलं.
किती वर्ष झालं तळं भरून?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं हे तळं भरलं नाही. मग इथे यायला काय पाण्याचा फ्लो कुठला येतो इथं?
नाही नाही, या शिराळा शिवार पूर्ण आणि भिसेवाघोली शिवार पूर्ण, काही खुंटेपळचा शिवार पूर्ण, त्या शिवारातून या ठिकाणी पाणी येतंय आणि पाणी यायला भरपूर आहे इथं वाव, परंतु पाऊस अति कमी होतो आमच्या ह्या भागामध्ये.
हा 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 हा.
म्हणून आमची इथल्या राजकीय पुढाऱ्यांना शासनाला विनंती आहे, आमची विनंती, आमचं या व्हिडिओ करण्याचा किंवा एवढी जनतेसमोर किंवा नेतेपर्यंत ह्या पोहोचावा ह्याचा उद्देश एकच आहे आमचा की इकडले रायगाव प्रकल्प असेल, छोटे छोटे मोठे पाझर तलाव असतील, ही ह्या भागामध्ये गेल्या 15-20 वर्षाला आमची अशी परिस्थिती आहे की कधीतरी 4-5 वर्षातून एकदा भरतंय आमचं तळं.
तर मित्र हो, हे आपल्या हा
ही असेल किंवा रायगावन असेल, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्हाला आमचा प्रामाणिक हेतू आहे की शासनानं या भागामध्ये वाहून जाणारं पाणी पश्चिम महाराष्ट्रातलं असेल किंवा मांजरा धरणाचं असेल, ही पाणी आम्हाला लातूर तालुक्याला आणि कळंबच्या काही तालुक्या भागाला ही पाणी आम्हाला कसल्याही परिस्थितीत वाहून जाणारं पाणी हे शासनानं आम्हाला इथं आणून द्यावं, ही ह्याच्यासाठी प्रामाणिक भावना आमची आहे.
हा
तरी शासनाला विनंती आहे की ही पाणी वाहून जाणारं पाणी, असे कित्येक तळे भरले असते त्या वाहून जाणाऱ्या पाण्यानं, पण आम्हाला आता ही पाणी फार फार झालं डिसेंबर पर्यंत पुरतं विहिरीचं पाणी साहेब.
कुठल्या रायगावांच्या?
कारण रायगावांचं पुरल आम्हाला कसतरी कसतरी करून मार्च एप्रिल पर्यंत, परंतु ही पाझर तलावातच पाणी पाझरून येतं इथं, इतकी परिस्थिती दयनीय अवस्था आहे.
हां हां,
वाहून जाणारा पाऊसच पडेल आमच्याकडं. आणि त्याच्यामुळं ही परिस्थिती अशी झाली की विहिरी जी आहेत आमच्या, ती विहिरी फार नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत अखेरीपर्यंत चालते सर.
अच्छा अच्छा, धन्यवाद वायाळ साहेब, तुम्ही वेळ दिलात.
त्याच्यामुळं
आता संध्याकाळचे जवळजवळ 7:15 झालेले आहेत. तर मित्र हो, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचे डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार यांना विनंती आहे, टेबलावर बसून बोगस रिपोर्ट देऊ नका. थोडं आम्हाला असं वाटतं, पहिल्या महिला जिल्हाधिकारी कर्तव्य दक्ष म्हणून आम्ही ओळखतो, पण साधं तहसीलदार म्हणतात मला दाखवा म्हणून आम्ही हे मुद्दाम लाईव्ह करत आहोत आणि हे सगळ्यांनी याची दखल घ्यावी. ज्याला ज्याला वाटतंय त्यांनी त्यांनी दखल घ्यावी. आणि सरपंच मिस्टर वायाळ आमच्या बरोबर आले, त्याबद्दल मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो.
मला छोटंसं एक सांगायचं सर की या ठिकाणी पाऊस कमी आहे, परंतु वाहून जाणारा पाऊस कमी आहे, मूर पाऊस अति आहे.
हां हां,
मूर पावसानं पिकं आमच्या इथले सोयाबीन वगैरे गेलेले आहेत, ही एक वस्तुस्थिती आहे मूर पावसानं, कारण हलके रान असल्यामुळं सगळं पाणी लागले त्याला आणि मूर पाऊस आहे आमच्याकडं, परंतु वाहून जाणारा पाणी येणारा पाऊस नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्याही अनुदानातून किंवा नुकसान भरपाईमध्ये पिवळे पडलेले आहेत, त्याचाही पंचनामा तहसीलदार साहेबांनी करावा, ही आमची विनंती आहे.
पंचायत भिसे वाघोलीमध्ये आहोत. माझे प्राणप्रिय मित्र पाखरे साहेब, माजी पंचायत समिती सदस्य, जेव्हा सौ सुनीताताई आरळीकर ह्या जिल्हा परिषद मेंबर होत्या आणि भिसे साहेब, तर भिसे म्हणजे आपले पाखरे साहेब, खरंच पाणी यावर्षी पाऊस कमी पडलाय, कारण काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
आणि वळणाला नाही हो पाणी आमच्या, वळणाली पाणी नाही.
हा
तुम्ही आता बघा, वळणाली पाणी नाही.
हा
थोडे ते वळूच पडतं.
विहिरी ही तर सोडून, तळ्याचं सोडून द्या. वळण का दुरा म्हणता तुम्ही, तुम्हाला समजण्यासारखं. त्याला पाणी नाही कुठं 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 बी जावा.
वळण म्हणजे बांधाला सुद्धा पाणी नाही.
हा हा हा, नाही नाही.
आणि मित्र हो, तिकडं अतिवृष्टी झाली की बघायला पळत जाते, हे बी वास्तव बघायला सगळ्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, कर्तव्य दक्ष असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी गिरदावर, मंडल अधिकारी यांनी याची देही याची डोळा पाहावं की इथं पाण्याचं बारक्या बारक्या तलावात सुद्धा पाणी नाही.
नाही नाही.
याचा अर्थ पाऊस झाला कसा पिकाळवं करण्यापुरता पाऊस झाला, पण आता मात्र आणि नेमकं या भागात काय कारण आहे, इथं पाणी वाचायची मशीन भौगोलिक काय कारण आहे, हां ते जरा नोंद करावी.
भौगोलिक 10-12 वर्षापासून कमी पडतो.